एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लातूर शहरातील विविध प्रभागातील विकास कामे व्हावे याकरिता महाराष्ट्र जन एकता संघटनेची मागणी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक एक व विविध प्रभागातील विकास कामे व्हावे याकरिता महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीने माजी पालकमंत्री आमदार अमित भैया विलासराव देशमुख यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. त्याचे सविस्तर वृत्त असे. महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीने लातूर येथील बाभळगाव येथे तीस डिसेंबर सोमवार रोजी माजी पालकमंत्री आमदार अमित भैया विलासरावजी देशमुख यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली की लातूर शहरातील पठाण नगर येथील इरफान शेख यांच्या घरासमोरील रस्ता व नाली करणे, प्रभाग क्रमांक एक गाव भागातील हजरत सुरशाहवली दर्गा समोरील बंद पडलेला अर्धवट काम सुरू करणे, न्यू काळे गल्ली येथील लाईट पोल व नाली रस्ता करणे, हिया कॉलनी येथील रस्ता नाली करणे, आदम नगर व हिमायतनगर येथील रस्ता नाली करणे, प्रभाग दहा खोरी गल्ली येथील अल्पसंख्याक वसतिगृह काम त्वरित सुरू करणे, आंबेजोगाई रोड चांदतारा मस्जिद पाठीमागचे रास्ते नाली करणे, काशीलिंगेश्वर ग्रामपंचायत मधील इरफान शेख यांच्या घरच्या बाजूचा ग्रीन बेल्टचे सुशोभीकरण करणे, लातूर महानगरपालिका विविध प्रभागामध्ये विकास कामे करण्यामध्ये अपयशी ठरली आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत हे लोक ग्रामीण भागामध्ये लक्ष देत नाही. येथील नागरिकांच्या निवेदन व अर्ज हाई अधिकारी लोक कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकण्याचे पाप हे अधिकारी व कर्मचारी करीत आहेत. या अधिकाऱ्यांना जाब विचारून येथील नागरिकांचे प्रश्न सोडवून न्याय देण्यात यावे अशी विनंती निवेदन देऊन केली. महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीने निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यावेळी निवेदन देताना जन एकता संघटनांचे संस्थापक अध्यक्ष इरफान शेख, उपाध्यक्ष खाजा शेख, सचिव मिन्हाज शेख, कोषाध्यक्ष अजीम शेख, सचिव अकलाक शेख, मतीन भाई शेख, वसीम भाई शेख, संघटनेचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.